नमस्कार. मला ट्रेनमध्ये मिळालेली एक मैत्रीण म्हणजे मंगल. आज ती नाही आहे. मला खूप खूप त्या मंगलकडून शिकायला मिळालं. अतिशय उत्साही बाई, अतिशय उत्साही. रोज, खोटं वाटेल तुम्हाला मी हे सांगताना, रोजचा वेगळा काहीतरी खाऊ ती बनवायची, म्हणजे जेवण वेगळं. तिच्या नवऱ्याला बाहेरच्या चकल्या चिवडा आवडायचा नाही, म्हणून आज काय एकच सोरा मी चकली केली, आज काय एकच सोरा मी फक्त शेव केली. म्हणजे मी हे बघितलेलं फक्त तीच बाई आहे. आजपर्यंत मी कुठल्या बाईला तसं पाहिलेलं नाही. म्हणजे नोकरीला जायच्या आधी ती संध्याकाळी नवरा येईल त्याच्यासाठी ती आज चकल्या करून ठेवणार, उद्या थोडासाच वाटीभर 2 वाट्यात चिवडा असं. आणि इतकी ॲक्टिव्ह, इतकी आणि हरहुन्नरी, अतिशय हरहुन्नरी. तिला कॅरममध्ये ती ती ज्या ऑफिसमध्ये होती त्याच्यातून ती इंटरस्टेट वगैरे जायची ऑफिसमधून. खूप कॅरममध्ये अतिशय हुशार. तिच्या बॅगेत नेहमी स्ट्रायकर असायचा आणि तो स्ट्रायकर ती अक्षरशः आपण एखादा देवाची मूर्ती कशी जपून ठेवतो त्या डबीमध्ये ती ती एक त्याच्यावर तिने असे स्पंज नाही म्हणता येणार, कापडीच तिने अशा स्वतः शिवून घेतले होते किंवा कोणाकडून करून घेतले होते, असे व्यवस्थित रॅपर होतं, पावडर बिवडर घालून ती इतकं सुंदर ती कॅरमची ती स्ट्रायकर ठेवायची. आणि विषय कधी निघाला तर म्हणजे कोणाला कोणी अगदी दाखव म्हटलं तर ती दाखवायची. तिला टेनिसचे आणि कॅरममध्ये खूप मेडल मिळायचे आणि ती नेहमी तिच्या ऑफिसमधून इंटर ऑफिसमधल्या ह्याच्यामध्ये ती जायची आणि तिला बक्षिसं खूप मिळायची. आणि हा जो तिचा स्वभाव होता, रोजच्या रोज काहीतरी ताजं करायचं आणि ते घेऊन पळत पळत ट्रेनला यायचं. म्हणजे ती समजा तिने एक सोरा यामध्ये 20 एक तिच्या चकल्या झाल्या तर 10 चकल्या घरी ठेवल्या, 10 चकल्या ऑफिस आणल्या. मग त्यातल्या आम्हाला ते 2-3 खायला देणार आणि 2 बाकीच्या उरलेल्या ती 2-4 ऑफिसमध्ये नेणार. हा तिचा अगदी रोजचा म्हटला तरी चालेल. तिच्याबरोबर असला की आल्या आल्या गरम, अगं कामत आज मी हे केलं आहे, बस ना खा ना, टेस्ट बघ ना, असं हा प्रकार असायचा. आणि मला तिच्या ह्याचं कौतुक वाटायचं की इथे आम्हाला आमचं रोजचं काम जमत नाही आणि ही कशी काय वेळ मॅनेज करते, कसं काय ही सगळ्या गोष्टी जुळवून आणते. आणि मुख्य म्हणजे तिच्या घरी कुठल्याही कामाला तिने बाई ठेवली नव्हती, एकही कामाला बाई नव्हती. पण ती आणि मी तिला म्हणायचे, अगं तू एकच सोरा म्हणजे एकच सोरा कसं काय पीठ करते? अगं ती मला म्हणायची, अगं करता करता ना त्या गोष्टी जमत जातात. आणि माझ्या घरी माझ्या सासूबाई असल्यामुळे मला जेवण किचनमध्ये उभं राहून मला जेवण कधी करावं लागलं नाही. हे मला जेवण मला किचन उशिराच मिळालं. मला फक्त कापून दे, चिरून दे, वाटून दे, भाजी आणून दे. हे ह्या पलीकडे मी उभी राहून फोडणी कधी घातली नाही. आणि त्यांनी कधी मला म्हणजे त्यांचं एकच वाक्य, म्हशीचं मुलाला पोहायला शिकावं लागत नाही, माझ्यानंतर तू सोडशील, करशील. पण मला थोडासा तो त्यांचा स्वार्थीपणा पण असेल की माझ्या हातातून किचन सुटू नये, थोडासं काही असेल. पहिल्यांदा मी खूप प्रयत्न केला की आपण थोडंसं किचनमध्ये जावं, करावं म्हणून. पण नंतर लक्षात आलं की आपण जर त्यांचं ते अस्तित्व काढायला गेलो की त्यांना सहन होत नाही अगदी. मग मी ते सोडून दिलं आणि मी माझा कल मग वेगवेगळ्या परीक्षा देणं, कुठल्या कुठल्या आध्यात्मिक ह्याला जाणं, अशा ह्याला केलं. त्यामुळे मला तिचं खूप मंगलचं इतकं आश्चर्य वाटायचं की ती मंगल काय काय करते. आणि माझ्या अशा मी माझ्या मनात लिहून ठेवलं होतं की आपण ना ज्यावेळेला आपल्या हातात किचन येईल ना, मी हे करेन, माझ्या हातात किचन येईल ना, मी ते करेन. ह्या गोष्टी मी मनामध्ये करत गेले. आणि मी तिला म्हणायची, अगं मी करेन ना त्याला तुला बोलवेन म्हणून. पण माझ्या हातात किचन यायच्या आधीच ती खूप लवकर गेली. मला माझ्या मनात तिच्याबद्दल खूप खूप प्रेम आहे. ती आता तिथे खूप सुखी असेल असं मला वाटतं. जिथे असेल तिथे खूप सुखी असेल, खूप आनंदी असेल. तिच्या आठवणीसकट मी आताचं बंद करते. तुम्ही मला ऐकून घेता याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे.